हे का आता जिरा चांगलं गरम झाले, जिरा जिरा आणि बडीशेप छान खमंग गरम झाले, आता गार झाले. हे मिक्सरमधून काढून बंद बरणीमध्ये भरून ठेवते. आपल्याला लागत असते कच्चा जिरा, भाजलेला जिरा, भाजलेला जिरा वापरायचा, कच्चा जिरा जास्त वापरायचा नाही, त्याचा सुगंध येत नाही आणि एवढा चांगला वाटत नाही ते कोशिंबीरला वगैरे. हे भाजून वापरायचं. आता हे का भाजून छान झालाय बरं का जिरा, किती बारीक झालाय बघा. ह्याला चाळायचं नाही काय नाही, असंच. आता हे पॅक बरणी आहे माझी, हो का असे झाकण आहे त्याच्या आट्याचे. त्या बरणीमध्ये अगोदरचा जिरा आहे भाजलेला थोडा. आता हे जिरा ह्याच्यात मिक्स करते आणि दोन्ही जिरा आणि बडीशेप केल्यानं मिक्स करून ह्याच्यात हो का आता मिक्स करून बरणीमध्ये भरून ठेवते. पॅक बंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि आपल्याला कोशिंबिरीला, लोणच्याला, कशाला लागेल तेव्हा वापरून टाकायचा. पण बडीशेप अवश्य घाला बरं का. बडीशेप घातल्यावर खूप पाचक ठरते जिरा आणि सुगंध खूप छान येते. माझी जरी जिरा आणि बडीशेप भाजून दळण्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. ह्याच्यामध्ये थोडा ओवा पण घातला तर जमतंय बरं का, पण कुणाकुणाच्यात ओवा आवडत कुणाच्यात आवडत नाही. माझ्याकडे जास्त आवडत नाही म्हणून मी घातलेला नाही ह्याच्यामध्ये ओवा. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेलची आणि लवंगेपासून खोकल्यासाठी चाटण करून दाखवणार आहे. समप्रमाणात विलायची आणि लवंग घ्यायची आणि मोठ्या मोठ्या विलायच्या जास्त नाही टाकायच्या, मोठ्या विलायच्या चार नाही तर पाच टाकायच्या एवढ्याला. हो का, चाळीस एक लवंग आहेत, चाळीस एक विलायच्या आहेत, त्याच्यामध्ये पाच मोठ्या विलायच्या टाकायच्या आणि हे चाटण ना मधामध्ये घ्यायचं. आता हे असं चांगलं भाजायचं आणि मिक्सरमधून काढायचं आणि ते चाटण मधाबरोबर सकाळी थोडं आणि संध्याकाळी थोडं घ्यायचं, पाव पाव चमचा. तुम्हाला मध नसला घ्यायचा तर नुसतं सुद्धा तुम्ही चाटण घेऊन गरम पाणी पिऊ शकता. हे नुसतं हे खाय बुकणी घ्यायची ह्याची आणि त्याच्यावर गरम पाणी प्यायचं, मध जर नसला घ्यायचा तर. आणि चाटण घेतल्यानंतर सुद्धा गरम पाणी प्यायचं. ह्याच्यामध्ये जायफळ टाकलेला अति चांगला असते, पण माझ्याकडे जायफळ नाही.